आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आपल्या केंद्राच्या आदर्श सन्माननीय आपल्या सर्वांच्या प्रेरणास्रोत आदरणीय डोंगरे मॅडम, तसेच आमच्या केंद्राच्या केंद्रीय मुख्याध्यापिका, सतत हसमुख असणाऱ्या, सर्वांना नेहमी मदत करणाऱ्या आदरणीय पवार मॅडम, तसेच आत्ताच आपण जी छानशी मेजवानी सगळ्यांनी ग्रहण केली ती मेजवानी देणारे आपल्या देगाव शाळेचे आदर्श मुख्याध्यापक आदरणीय गायकवाड सर, शिक्षक समितीचे ज्येष्ठ नेते आदर्श असणारे असे कोरे सर आणि रोपळे शाळेच्या आदर्श मुख्याध्यापिका माननीय पाटील मॅडम, तसेच समोर सर्वजण बसलेले पांडुरंगाच्या आशीर्वादाने कृपा मिळवलेले आणि त्याच्या भूमीमध्ये कार्य करणारे तुम्ही सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. असं म्हणतात की कोण देतो आपल्या आयुष्यास अर्थ, कृपेनंतर ज्याच्या जीवन होई सार्थ. कोण देतो प्रगतीला प्रकाशाची दिशा, अज्ञानाच्या रजनीनंतर ज्ञानरूपी उषा. तर विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये ज्ञानरूपी उषा निर्माण करण्याचं कार्य तुम्ही सर्वजण रोपे बाबुळगाव केंद्रातले सर्व शिक्षक बंधू भगिनी अतिशय उत्कृष्टपणे करतच आहेत. या केंद्रात आल्यापासून मी जे ग्रुपवर उपक्रम पडलेले आहेत ते अतिशय नावा म्हणजे मला माझ्यासाठी प्रेरणादायी ठरलेले आहेत आणि मला असं वाटतं की या केंद्रातले सर्व शिक्षक उपक्रमशील आहेत. तर या उपक्रम या शब्दाला धरूनच आजचा माझा विषय आहे कृती संशोधन आणि नवोपक्रम. तर विषयाला हात घालण्यापूर्वी सगळेजण एवढे शांत बसलेत, <laughs> सगळ्यांना ऐकण्याची इच्छा आहे असं वाटतंय मला. तर विषयाला हात घालण्यापूर्वी <laughs> तर हा जो विषय आहे त्याला दोन तास तरी लागतील कमीत कमी. सरांनी तर आज म्हणजे असा हुकूम सोडलाय की पंधरा मिनिटात उरका, पण पंधरा मिनिटात उरकायचा हा सर विषय नाही, <laughs> कारण मी परिपत्रक वाचून चार तासात ते नोट्स बनवलेले आहेत.
सोळा मिनिटं.
<laughs> हा, तर सर्वप्रथम विषयाला हात घालण्यापूर्वी माझा परिचय करून देते. मी सौ कदम बिरादार मॅडम. माझी नेमणूक आहे एकतीस सात दोन हजार सात माळशिरस या ठिकाणी मी बारा तेरा वर्ष काम केलं. आणि असं म्हटलं जातं की तुळजापूर हे शक्तिपीठ आहे आणि पांडुरंगाची पावनभूमी भक्तिपीठ आहे. तर या भक्तिपीठात काम करण्याची आम्हा दाम्पत्याची इच्छा होती, त्यासाठी आम्ही जून दोन हजार एकोणीस मध्ये माळशिरसमधून पंढरपूरमध्ये बदली करून आलेलो आहोत. आणि मी बंडाची वस्ती भंडी शेगाव या केंद्रामध्ये चार वर्ष काम केले आणि जून दोन हजार तेवीस पासून बाबुळगाव केंद्रामध्ये काम करत आहे. तर माझा हा झाला अल्प परिचय. यानंतर जो विषय आहे आपला मेन कृती संशोधन. तर खाली बसलेले सर्व जाणकार आहेत, सर्व अनुभवी आहेत, सगळ्यांना हा विषय माहिती आहे, फक्त आपण रिव्हिजन म्हणून हा विषय मी इथं मांडणार आहे. तर कृती संशोधन म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही शाळेमध्ये सर्व शिक्षक बंधू भगिनी अध्यापन करत असतात आणि अध्यापन करत असताना काही अडचणी येतात, समस्या येतात, तर त्यावर शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेला अभ्यास म्हणजे कृती संशोधन. तर आता याचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर समजा एका वर्गातील एखाद्या एखाद्या शिक्षकाच्या वर्गातील एखादा विद्यार्थी सतत गैरहजर राहतोय, तर तो का गैरहजर राहतोय आणि त्याने शाळेत यावं म्हणून त्या शिक्षकानं किंवा शिक्षिकेनं जे जे काही प्रयत्न केले, म्हणजे त्याच्या त्याच्यासाठी गृहभेटी घेतल्यात, त्याच्या पालकांना भेटलेत, शेजाऱ्यांना भेटलेत, त्या विद्यार्थ्याच्या मित्रांना भेटी दिल्यात, ग्रामस्थांना भेटून ज्या ज्या त्याच्या अडचणी आहेत त्या समजून घेतल्यात. तर अडचणी कुठल्या कुठल्या असू शकतात त्या विद्यार्थ्याच्या शाळेत न उपस्थित राहण्याच्या, तर त्याची काही त्याची काही कारणं मी तुमच्या समोर मांडते की एकतर ते विद्यार्थ्याचा घर शाळेपासनं लांब असणं, त्याला शैक्षणिक साहित्याची काहीतरी उपलब्धता नसणं, त्याच्या घरगुती काही भांडणं किंवा वादविवाद असणं, किंवा त्याचे आई वडील कामानिमित्त दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित असणं, किंवा त्याचं स्वतःचं काहीतरी वैयक्तिक आजारपण, ही अशी एक ना एक अनेक कारणं त्या शिक्षकासमोर अभ्यासांती आली आणि त्यापैकी जे कारण आहे त्या कारणावर उपाय करून तो विद्यार्थी त्यांनी शाळेमध्ये शंभर टक्के उपस्थित ठेवणं म्हणजे त्या समस्येवर त्या शिक्षकानं केलेलं कृती संशोधन, असं थोडक्यात त्याचा म्हणजे आपल्याला व्याख्या देता येईल. तर आता याचे स्पष्टीकरण एका कारणाचं द्यायचं म्हटलं, जर एखाद्या विद्यार्थ्याचं शाळेपासून घर लांब आहे तर त्यावर त्या शिक्षकानं काय उपाय शोधून काढला. आता मी बंडाच्या वस्ती या ठिकाणी काम करत असताना माझ्या शाळेला जात असताना दोन किलोमीटरवर एक गाजरे वस्ती म्हणून होती आणि त्या गाजरे वस्तीवरून माझ्या वर्गात दुसरी आणि तिसरीला दोन मुलं येत होती. पण दोन किलोमीटर दररोज चालणं येणं, ते मुलं काय करायची जरा शाळेला गैरहजर राहायची. मग माझ्या लक्षात आलं, मी काय केलं, त्यांना सांगून ठेवलं होतं की माझ्या वेळेमध्ये दहा सव्वा दहा पर्यंत तुम्ही त्या टर्नवर येऊन थांबत जावा. आणि मी त्या दोन मुलांना दररोज शाळेवर शाळेला येताना गाडीवर आणत होते आणि शाळेतून जाताना घरी सोडत होते. म्हणजे जर कारण जर असं समोर आलं, उदाहरण देते मी फक्त, की त्या विद्यार्थ्याचं शाळेपासून घर लांब आहे आणि त्यांना चालण्याचा वगैरे काहीतरी त्रास होते म्हणून ती मुलं सतत गैरहजर राहतात, तर आपण त्याच्यावर असा एक एखादा उपाय शोधून काढू शकतो. म्हणजेच काय, तर आपण त्या समस्येचं कृती संशोधन केलं. तर मला वाटतं ही संकल्पना तुमच्या लक्षात आली असेल. यानंतर मी आता फास्ट घेते सर, सोळा मिनिटं दिली. <laughs> आता याच्यावर जर अजून एक उदाहरण बघायचं म्हटलं तर डोंगरे मॅडमच्याच मार्गदर्शनाखाली मी एक उपक्रम राबवला होता मध्ये, की माझ्या वर्गातील काही मुलं दिलेला घरचा अभ्यास नियमितपणे करत नव्हती, म्हणजे काही विद्यार्थी दिलेला स्वाध्याय सोडवून आणत नव्हते. हे माझ्या निदर्शनास आलं. मॅडमनी मला अशी सूचना केली होती, असा एक उपक्रम सुचवला होता की मॅडम काय करा, आठवडाभर नियमितपणे जी मुलं अभ्यास करतील त्या मुलांना पुढं घ्या, त्यांचं फळ्यावर नाव लिहा आणि त्यांचा छोटासा सत्कार करा किंवा गिफ्ट देऊन त्यांचा सत्कार करा. मग मी काय केलं, जूनपासून, ह्या गेल्या जूनपासून दर आठवड्याला जी मुलं नियमित अभ्यास करतात त्या मुलांची नावं फळ्यावर लिहिली, त्यांना एक पेन म्हणा, पेन्सिल म्हणा, एक वही म्हणा, बक्षीस दिलं आणि त्यांच्या वर्गामध्ये सत्कार करून आणला. तर बाकीच्या मुलांनाही प्रेरणा मिळाली आणि तीही मुलं जोमानं अभ्यास करू लागली. त्यामुळे काय झालं, त्या विद्यार्थ्याची गुणवत्ता सुधारली आणि शाळेची गुणवत्ता, विद्यार्थ्याची गुणवत्ता सुधारल्यामुळे एकंदरीतच काय होणार आहे, आपल्या सगळ्यांच्या शाळेची सुद्धा गुणवत्ता वाढणार आहे. तर म्हणजे काय, जो पण शिक्षक किंवा शिक्षिका अध्यापन करत असताना ज्या पण काही छोट्या छोट्या अडचणी येतात, ज्या पण काही छोट्या छोट्या समस्या येतात, त्या समस्यांवर तुम्ही स्वतःच अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही स्वतःच त्याचा उपाय शोधून काढायचा आहे. म्हणजेच तुम्ही त्या समस्येचं काय करायचंय तर निराकरण करायचंय, म्हणजेच कृती संशोधन, थोडक्यात कृती संशोधन. तर thank you madam, तुम्ही हा मला छानसा उपक्रम सुचवला होता, खूप खूप thank you. तर कृती संशोधन का करावं? कृती सं नाही संपलं नाही, अजून बरंच आहे. तर थांबू थांबू देत का मग? पुढचं घ्यायचं का? बोला बोला. नाही, मॅडमचे आभार मानायचे होते, मॅडम त्यावेळेला नव्हत्या म्हणून इथंच प्रत्यक्ष आभार मानले. तर कृती संशोधन करण्याचे दोन उद्देश या परिपत्रकामध्ये सांगितलेले आहेत की आपण कृती संशोधन का करायला पाहिजे, प्रत्येक शिक्षकानं का करायला पाहिजे. तर त्याचा पहिला उद्देश सांगितला की दैनंदिन व्यवहारातील अडचणी दूर करणे, आणि दुसरा उद्देश असा सांगितलेला आहे स्वतःचा आणि स्वतःच्या शाळे शाळेचा विकास करून शाळेची गुणवत्ता वाढवणे. म्हणजे बघा, जेव्हा आपण विद्यार्थ्यांच्या जीवनातल्या अडचणी दूर करतो ना, तर त्या विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढते, विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढते म्हणजेच आपल्या शाळेची गुणवत्ता वाढते. तर मला इथे या ठिकाणी अजून एक उदाहरण सांगायचं होतं की कृती संशोधन जे आहे, जसं आपल्या शिक्षण विभागामध्ये केलं जातं तसेच प्रत्येक विभागामध्ये हे संशोधन केलं जातं. तर पहा, I I T, सगळ्यांना I I T ही संस्था माहिती असेल, इंजिनिअरिंगसाठी त्याच्यामध्ये प्रसिद्ध आहे, जसं मेडिकल तसंच इंजिनिअरिंगचा I I T. तर मागच्या दोन चार दिवसाखाली मी युट्यूबवर मोहक मंगल मोहक मंगल या नावाचे एक व्यक्ती आहे, त्याचं युट्यूबवर एक चॅनेल आहे. तर त्यांनी त्या चॅनेलवर असा एक रिसर्च प्रसिद्ध केला, रिसर्च म्हणजेच कृती संशोधन I I टीच्या क्षेत्रातला, की मागील दहा वर्षातील I I टीचे जे टॉपर विद्यार्थी आहेत ते सध्या कुठे आहेत, ते भारतात आहेत का? तर त्यांनी असा रिसर्च रिसर्च सादर केला की दहा पैकी आठ जे टॉपर आहेत I I टीचे पास आउट टॉपर, ते दहा पैकी आठ जण अमेरिका, इंग्लंड, जर्मनी या ठिकाणी मोठ्या कंपन्यांमध्ये सेवा देत आहेत. तर मग याचं कारण काय? हे जे टॉपर आहेत आपल्या भारतामध्ये शिकले आणि काम करायला बाहेर का गेले? तर त्याचं कारण कृती संशोधन केल्यानंतर असं लक्षात आलं की जेव्हा हे I I T pass out विद्यार्थी आपल्या भारतातल्या कुठल्या संस्थेमध्ये ऍडमिशन घेतात पीएचडी साठी, उदाहरणार्थ आपण घेऊया I I T Bombay. I I T बॉम्बेमध्ये जेव्हा हा विद्यार्थी पीएचडी साठी ऍडमिशन घ्यायला जातो तेव्हा आपलं भारत सरकार जे आहे त्यांना स्टायपंड म्हणून प्रति व्यक्ती म्हणजे प्रति विद्यार्थी फक्त सत्तावीस हजार रुपये पे करतो. मग आता मला सांगा, I I T pass out विद्यार्थी आहे, त्याचं राहणीमान, त्याचं खाणं पिणं, त्याची लाईफस्टाईल, मुंबईसारख्या ठिकाणी भाडंच मला वाटते दहा ते पंधरा हजार रुपये साधारण फ्लॅटचं असेल, तर मग त्या सत्तावीस हजारात तो कसं काय त्याचं भागवणार? मग याला उपाय म्हणून ती मुलं काय करतात, जे टॉपर विद्यार्थी आहेत ते अमेरिका, जर्मनी, इंग्लंड, कॅनडा यांसारख्या युनिव्हर्सिटीजमध्ये पीएचडी साठी ऍडमिशन घेतात, कारण त्या तेथील जे सरकार आहे त्या विद्यार्थ्यांना स्टायपंड म्हणून लाखोमध्ये पॅकेज देत. त्याचं हे कारण त्या कृती संशोधनाअंती निदर्शनास आले. तर मला असं म्हणायचं की कृती संशोधन जे आहे ते फक्त शालेय शिक्षण विभागातच केलं जात नाही, तर प्रत्येक ठिकाणी केलं जातं. आता आपण आपल्या घरातल्या ज्या वस्तू बघतोय, जसं की मिक्सर आहे, टीव्ही आहे, ज्या पण काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, जातं जाऊन आता पिठाची गिरण आली, हे काय आहे? संशोधन केल्यानंतर ज्या काही अडचणी आल्या त्यांना जीवन जगताना त्याच्यावर अडचणींवर मात करत संशोधन करत करत काय झालेलं आहे, तर ते त्यांनी उपाय म्हणजेच त्या वस्तू शोधून काढलेल्या आहेत. आता आपल्या घरातली वीज ही सुद्धा काय आहे, कृती संशोधनाचाच एक भाग आहे. तर मला असं म्हणायचंय की I I टीच्या संस्थेमधला हे जे रिसर्च समोर आला तर तिथलं सरकार जे आहे त्यांच्या एकूण उत्पन्नापैकी तीन टक्के उत्पन्न, देशाच्या एकूण उत्पन्नापैकी तीन टक्के उत्पन्न I I T सारख्या संस्थांवर खर्च करतं. मग आता ह्याच्यावर उपाय काय करायला पाहिजे? म्हणजे आता समस्या तर लक्षात आली की आपल्या भारतातील मुलं कुठं जातात, दुसऱ्या देशांमध्ये जातात. मग त्या मुलांनी इथंच थांबावं आणि आपल्याच देशाला सेवा द्यावी, यासाठी भारत सरकारनं काय करायला पाहिजे? तर त्या कृती संशोधनांती असं निदर्शनास आलं की भारत सरकारने सुद्धा एकूण उत्पन्नापैकी, म्हणजे आपलं सरकार जे आहे आता शून्य पॉईंट सहा टक्के इतकंच अनुदान त्या I I T संस्थांना देतं. मग याच्यावर उपाय म्हणून भारत सरकारने सुद्धा एकूण उत्पन्नापैकी जास्तीत जास्त अनुदान त्या संस्थांना जर दिलं तर ते जे टॉपर विद्यार्थी आहेत ते सुद्धा आपल्या भारतामध्ये थांबून आपल्या भारताला सेवा देऊ शकतील. तर हे झालं कृती संशोधनाचं उदाहरण. आता कृती संशोधनाचे प्रकार, लाईट गेली वाटतं. कृती संशोधनाचे तीन प्रकार सांगितले गेलेले आहेत या परिपत्रकामध्ये. तर पहिला आहे व्यक्तिगत कृती संशोधन. व्यक्तिगत म्हणजे काय की एका वर्गात समस्या आली, त्या त्या शिक्षकानं ती सॉल्व्ह केली, त्याच्यावर शास्त्रशुद्ध अभ्यास करून उपाय शोधला. दुसरा प्रकार सांगितलेला आहे सामूहिक कृती संशोधन. सामूहिक म्हणजे काय, एकापेक्षा जास्त वर्गातील शिक्षकांना अडचणी आल्यात, मग दोघा तीन शिक्षकांना सेम अडचणी आल्यात, दोघा तिघांनी मिळून बसलेत आणि त्या अडचणीवर शास्त्रशुद्ध उपाय शोधून काढलाय. तिसरा प्रकार सांगितलेला आहे शाळेनं केलेलं कृती संशोधन. शाळेनं म्हणजे काय, तर संपूर्ण शाळेला एकच अडचण आलेली आहे. मग यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, पदवीधर, पालक, विद्यार्थी या सगळ्यांनी मिळून त्या अडचणीवर मात करणं म्हणजे शाळेनं केलेलं कृती संशोधन. तर कृती संशोधन करण्यासाठी काही तंत्र आपल्याला वापरावी लागतात. जसं की आपण विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करत असताना आठ तंत्र वापरतो, आठ पैकी पाच तंत्र वापरा असं सांगितलेलं आहे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन करत असताना. तसंच कृती संशोधन करताना सुद्धा अकरा तंत्रांचा या परिपत्रकामध्ये उल्लेख केलेला आहे. तर ती तंत्र कोणती असावी? तर ती तंत्र कोणती असावीत असं सांगितलंय? निरीक्षण, मुलाखती, प्रश्नावली, अभिवृत्ती मापिका, शोधिका, पडताळा सूची, पदनिश्चयन श्रेणी, अंकपत्र, प्रमाणित चाचण्या, समाजमिती. तर संशोधन करण्यासाठी या अकरा तंत्रांचा तुम्हाला वापर करायचा आहे. शिक्षक.
तर पहा, कृती संशोधन हा माझा मुद्दा संपलेला आहे. कृती संशोधनानंतर पुढचा मुद्दा आहे नवोपक्रम. तर दरवर्षी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा घेतली जाते. तर या स्पर्धेमध्ये बाभुळगाव केंद्रातील जास्तीत जास्त शिक्षकांनी सहभागी व्हावं अशी आदरणीय डोंगरे मॅडमची पण इच्छा आहे आणि माझी पण इच्छा आहे. तर हा नवोपक्रम कसा सादर करायचा आहे, लिहायचा आहे कसा, याविषयी तुम्हाला मी काही माहिती सांगणार आहे. तर ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा पाच गटामध्ये घेतली जाते. राष्ट्रीय, राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा. तर त्याचे पहिले पाच गट सांगते मी. पहिला गट आहे पूर्व प्राथमिक गट. या गटामध्ये अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका या त्याच्यामध्ये त्यांचा नवोपक्रम सादर करू शकतात. दुसरा जो गट आहे तो आहे प्राथमिक गट, म्हणजे आपला गट. यामध्ये आपले उपशिक्षक, पदवीधर शिक्षक आणि मुख्याध्यापक भाग घेऊ शकतात. तिसरा जो गट आहे तो आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गट. यामध्ये माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, उच्च माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक भाग घेऊ शकतात. चौथा जो गट आहे तो विशेष सहाय्यक, विशेष सदन व्यक्ती, समावेश समावेशित साधन व्यक्ती, विशेष शिक्षक आणि ग्रंथपाल यांचा हा चौथा गट आहे. आणि पाचवा जो गट आहे तो अध्यापकाचार्य, पर्यवेक्षी अधिकारी गट यामध्ये भाग घेऊ शकतात. तर मला सांगायचं असं की पहिले जे तीन गट आहेत, आता जे सांगितलेले पाच गट आहेत त्याच्यापैकी जे तीन गट आहेत म्हणजे पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, या तीन गटाची जी स्पर्धा आहे ती जिल्हा स्तर ते राज्यस्तर अशी घेतली जाते. आणि जे राहिलेले दोन गट आहेत, चौथा आणि पाचवा गट, त्यांची जी नवोपक्रमची जी स्पर्धा आहे ती विभाग स्तर ते राज्यस्तर या दोन गटात घेतली जाते. तर पहा, ही जी नवोपक्रम स्पर्धेचं परिपत्रक आहे ते मॅडम अजून आलेलं नाहीये, पण पुढच्या महिन्यामध्ये शंभर टक्के येईल अशी खात्री आहे. तर या स्पर्धेचे आपल्याला नियम आणि अटी हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. का माहितीये का? कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये जर समजा पन्नास नवोपक्रम आले तर त्या पन्नास पैकी वीस जे आहेत नवोपक्रम ते पहिल्याच फेरीमध्ये बाद केले जातात, कारण त्यांना त्या स्पर्धेचे नियम आणि अटीच माहीत नसतात, त्यामुळे हे बाद केले जातात. मग ते आपले बाद होऊ नयेत म्हणून या स्पर्धेचे काही नियम सांगितलेले आहेत या परिपत्रकामध्ये. तर नियम कुठले आहेत ते बघा, की स्पर्धक स्पर्धकाने सादर केलेला जो नवोपक्रम आहे तो यापूर्वी त्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये कधीही राबवलेला गेला नसला पाहिजे, म्हणजे तो नवोपक्रम नवीनच असला पाहिजे. दुसऱ्याचा कॉपी पेस्ट केलेला उपक्रम त्या ठिकाणी चालत नाही. कृपया शांत बसा जरा.
लोणारकर सर.
मला ओरडून बोलावं लागतंय, मला आधी खोकला आहे, पंधरा दिवस झाले खोकला येतोय.
थोडं थोडं फास्टच घेणार आहे मी, अगदी फास्ट घेणार आहे. तर बघा, नवोपक्रम जो आहे तो त्या शिक्षकाने स्वतः राबवलेला असावा. म्हणजे दुसऱ्याने राबवला आणि ह्यांनी लिहिलाय असं नाही चालणार, तर तुम्ही स्वतः अनुभव आणि तुमच्या विद्यार्थ्यांनी स्वतः तो राबवून अनुभव घेतलेला असावा. तिसरा नियम सांगितलेला आहे, नवोपक्रम हा उपयुक्त विषयांवरीलच असावा. म्हणजे तो जो विषय निवडलेला आहे तो संपूर्ण देशातील विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरणारा असावा. चौथा आहे की भाषा कुठली वापरावी. नवोपक्रम लिहिताना भाषा कोणती घ्यावी, तर फक्त मराठी किंवा इंग्लिश. तिसरी भाषा नवोपक्रमसाठी चालणार नाही. पाचवा जो आहे नियम तो म्हणजे शब्द मर्यादा किती असावी. उगीचच आपले वीस पानं, पंचवीस पानं, शंभर पानं तुम्हाला चालणार नाही, तर चार हजार ते पाच हजार शब्द मर्यादाच फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायची आहे. सहावा नियम जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे नवोपक्रम सादर करताना. तर नवोपक्रम सादर करताना तो टाईप केलेला असावा, म्हणजे कागदावर पेनानं लिहिलेला हस्तलिखित नवोपक्रम आपला ग्राह्य धरला जात नाही, तो स्पर्धेतून बाद केला जातो. तर तो टाईप केलेला असावा आणि त्याची पीडीएफ आपल्याला बनवायची आणि ती पीडीएफ जी आहे त्यांच्या त्या वेबसाईटवर अपलोड करायची आहे. आणि याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा एक अजून एक बारीक नियम आहे, तो म्हणजे टाईप करत असताना जी फॉन्ट साईज असते ना ती फक्त बारा निवडायची, त्याच्यापेक्षा मोठी किंवा त्याच्यापेक्षा कमी आपल्याला फॉन्ट साईज चालत नाही. तर मला वाटतं की स्पर्धेचे नियम तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आले असतील. आता नवोपक्रम कसा लिहावा या संदर्भात अगदी सा, सातच मुद्दे आहेत. तर पहिला जो मुद्दा आहे नवोपक्रमाचं शीर्षक. तर नवोपक्रमाचं शीर्षक देत असताना उगीचच फापट पसारा, काव्यपंक्ती, भलं मोठं लांबलचक नाव नसावं, नेमकं नाव लिहावं त्या नवोपक्रमाचं. म्हणजे काय, त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर बघा, इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी शब्दांचे वाचन व लेखन शिकवणे, हे झालं उपक्रमाचं नेमकं नाव. अगदी फापट पसारा, मोठं लांबलचक, म्हणजे तो जो परीक्षण करणारा आहे तो गोंधळून जाता का म्हणे, म्हणजे त्याला शोधून सुद्धा त्याला सापडत नाही की ते नवोपक्रम काय आहे, असं नाव नसावं. तर दुसरं आहे नवोपक्रमाची गरज आणि महत्व. तुम्ही जो नवोप नवोपक्रम निवडलेला आहे तो तुमचा नवोपक्रम इतरांपेक्षा चांगला कसा आहे हे तुम्हाला त्याच्यामध्ये पटवून द्यायचं आहे. तेव्हा तुमच्या नवोपक्रमाची उपयुक्तता त्याच्यामध्ये तुम्हाला नोंदवायची आहे. तिसरा जे आहे, तिसरा मुद्दा नवोपक्रम कसा लिहावा, तर तिसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे नवोपक्रमाची उद्दिष्ट. तर नवोपक्रमाची जी उद्दिष्ट आहेत ती लिहित असताना यामध्ये तुम्ही हा नवोपक्रम राबवल्यामुळे तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये काय बदल होणार आहे आणि कितपत बदल बदल होणार आहे. उद्दिष्ट लिहिताना ही मोघम नसावी. म्हणजे विद्या उदाहरणार्थ म्हणजे कसं, विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास करणे, म्हणजे हे मोघम झालं, म्हणजे बौद्धिक विकास हा आयुष्यभर होतच असतो, बरोबर ना.
शारीरिक विकास हा होतच असतो. शारीरिक विकास करणे, बौद्धिक विकास करणे हे उद्दिष्ट होऊ शकत नाही. तर नेमकं आणि पर्टिक्युलर उद्दिष्ट तुम्हाला त्याच्यामध्ये नोंदवायचं आहे. उदाहरणार्थ कसं, इयत्ता पहिलीच्या मुलांना इंग्रजी शब्द वाचता व लिहिता येणे हे उद्दिष्ट झालं. म्हणजे डायरेक्ट आपल्याला मोजता येईल ना की तुमचा तुमचा जर नवोपक्रम वर्षभर चालला तर वर्षाच्या अंती तुम्हाला मोजता येईल किती टक्के मुलांना शब्द वाचता येतात, किती टक्के मुलांना शब्द लिहिता येतात. त्याच्यामुळे उद्दिष्ट जे लिहायचे आहे ते नेमकी लिहावी, स्पष्ट लिहावी, मोघम नसावी. यानंतर चौथा जो मुद्दा आहे नवोपक्रम लिहितानाचा तो आहे नियोजन आणि कार्यवाही. म्हणजे तुम्ही नवोपक्रम जो राबवला तो राबवत असताना तुमच्या वरिष्ठांच्या काही वरिष्ठांशी काही चर्चा केली का, म्हणजे तुमचे केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, तुमचे गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी यांच्याशी तुम्ही काही चर्चा केली का, त्यांची काही मदत घेतली का, घेतली तर कोणाकोणाची मदत घेतली. त्यासाठी नवोपक्रम राबवत असताना तुम्हाला छोटी छोटी शैक्षणिक साधनं सुद्धा निर्माण करावी लागतात. मग तुम्ही कोणती शैक्षणिक साधनं निर्माण केली आणि त्या शैक्षणिक साधनांचा तुम्ही वापर कसा केला हे सुद्धा तुम्हाला त्या नवोपक्रमाच्या नियोजन आणि कार्यवाहीमध्ये नोंदवायचं आहे. काय सर दाखवायचं आहे का?
दाखवा सगळं. उत्पादक
म्हणजे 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 सरांची निवड झाली आहे का?
नवोपक्रम आहे, दाखवा नंतर.
अच्छा,
पाठीमागे राबवला मॅडम.
हा, हे पहा, आताच गायकवाड सरांनी त्यांच्या शाळेमध्ये उत्पादक उप नवोपक्रम म्हणून दोन हजार पाच साली उत्पादक नव नवोपक्रमासाठी त्यांनी सादर केलेला होता. हे पहा सगळ्यांनी किती छान केलेलं आहे. हा, तर यांचा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि विभागीय पातळीवर पुणे या ठिकाणी निवड पण झालेली आहे. तर सरांचं शाळेचं अभिनंदन. तर पहा, यानंतर पाचवा मुद्दा आहे नवोपक्रमाची यशस्वीता. यशस्वीता यामध्ये काय लिहायचंय, तर तुम्ही जे उद्दिष्ट मांडले ना ते किती टक्के पूर्ण झालं ते डायरेक्ट त्याच्यामध्ये लिहायचंय. म्हणजे एक नंबरचं उद्दिष्ट तुम्ही काय लिहिलं होतं, पहिलीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी शब्द वाचता व लिहिता येणे. मग यशस्वीतेमध्ये तुम्ही काय लिहिणार की पहिलीच्या नव्वद टक्के विद्यार्थ्यांना शब्द वाचता व लिहिता येतात. ही झाली त्या नवोपक्रमाची यशस्वीता. यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे समारोप. समारोपामध्ये तुम्हाला काय करायचंय की तुमच्या नवोपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये काय बदल झाला आणि तुमच्या शाळेची गुणवत्ता कशी वाढली हे तुम्हाला त्या समारोपामध्ये लिहायचं आहे. सातवा जो मुद्दा आहे तो आहे संदर्भ सूची आणि परिशिष्टे. संदर्भ सूचीमध्ये नवोपक्रम राबवत असताना तुम्ही कोणती पुस्तकं वाचली, त्या पुस्तकाचं नाव, त्या लेखकाचं नाव आणि परिशिष्टामध्ये काय करायचंय तर तुम्हाला जास्तीत जास्त फक्त पाचच फोटो लावता येतात, पाच पेक्षा जास्त फोटो तुम्हाला अलाउड नाही. समजा एखाद्या शिक्षकाला फोटो काढण्याची फारच हौस आहे, त्याचे जास्तच फोटो झाले तर त्यांनी काय करायचं, दोन चार पाच फोटोंचं कोलाज करायचं आणि मग अशा पद्धतीनं पाचच फोटो करून तुम्ही त्या परिशिष्टामध्ये जोडायचे आहेत.
तर पहा, यानंतर फक्त नवोपक्रमाचं मूल्य मूल्यमापन कसं करतात ते थोडक्यात सांगते. तर हे जे मूल्यमापन आहे ते दोन फेऱ्यांमध्ये होतं. पहिली फेरी ही शंभर गुणांची आहे, दुसरी फेरी सुद्धा शंभर गुणांची आहे. तर पहिल्या फेरीमध्ये जे पण उपक्रम आलेले आहेत त्या पहिल्या फेरीतून सात जणांना दुसऱ्या फेरीसाठी पाठवलं जातं आणि दुसऱ्या फेरीतल्या सात पैकी फक्त जिल्हा स्तरावर पाचच जण निवडले जातात. म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये जरी शंभर उपक्रम आले किंवा पन्नास जरी उपक्रम आले तर पहिली आणि दुसरी अशी दोनशे गुणांची फेरी होऊन त्याच्यातून फक्त जिल्हा स्तरावर पाचच निवडले जातात. आणि संपूर्ण राज्यातून म्हणजे जेवढे जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्यातून पाच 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 आलेले राज्यस्तरावर जे आहेत ते फक्त टॉप टेन टॉप टेनच शिक्षक निवडले जातात. आणि या टॉप टेन शिक्षकांमधून प्रथम जे पाच आहेत त्यांना पारितोषिक दिलं जातं, राहिलेल्या दोघांना उत्तेजनार्थ म्हणून घोषित केलं जातं आणि शेवटी राहिलेले जे तिघ जण आहेत त्यांना सहभागी प्रमाणपत्र दिलं जातं. तर अशा पद्धतीने ही नवोपक्रम स्पर्धा आपल्या संपूर्ण राज्यामध्ये आयोजित केली जाते. जास्तीत जास्त शिक्षकांनी या नवोपक्रम स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि आपल्या केंद्राचं नाव उज्ज्वल करावं. तर पहा, एक प्रत्येक शिक्षकांनी एक तरी कृती संशोधन करावं आणि एकदा तरी नवोपक्रम स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. तर शेवटी बघा, मी अगदीच फास्ट घेते. <laughs> शेवटी जाता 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 एक काव्यपंक्ती सगळ्यांसाठी. विद्यार्थी हे दैवत माझे, विद्यार्थी हे दैवत माझे, हा माझा विश्वास असे, एकेकाचे रूप मनोहर, एकेकाचे रूप मनोहर घडविण्यास मी सज्ज असे, घडविण्यास मी सज्ज असे. हे बघा, कोरोना कालावधीमध्ये महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यातून बऱ्याच उत्स्फूर्त शिक्षकांनी उपक्रम सादर केले होते आणि त्या संपूर्ण उपक्रमांचं एकत्रीकरण करून उपक्रमाचे तीनशे पासष्ट दिवस या पुस्तकाची निर्मिती केलेली आहे. यामध्ये एकशे पासष्ट उपक्रम आहेत जवळजवळ. जर कुणाला राबवायची इच्छा असेल तर हे पुस्तक तुम्ही पाहू शकता. या पुस्तकामध्ये कोरोना कालावधीत बावन्न क्रमांकावर माझाही उपक्रमाचा या पुस्तकात समावेश झालेला आहे, याचा मला खूप आनंद आहे. तर माझा उपक्रम होता अक्षरचक्रांच्या सहाय्याने शब्दांचे वाचन आणि लेखन घेणे. तर हे उप उपक्रमांसाठी अत्यंत उपयुक्त पुस्तक आहे. ज्याला कुणाला हवं असेल त्यांनी माझ्याकडून घेऊन जावं. आणि मला इथं आदरणीय मॅडमनी, डोंगरे मॅडमनी माझ्या पाठीशी नेहमीच असतात, सर्वच महिलांना त्या नेहमी प्रेरणा देतात आणि मला इथं बोलण्याची संधी दिली. तुम्ही सगळ्या श्रोत्यांनी खूप छान शांतपणे ऐकून घेतलात, त्याबद्दल सगळ्यांची खूप खूप ऋणी आहे. Thank you, धन्यवाद. Thank you, thank you.